श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचा नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे रथसप्तमी कधी आहे रथसप्तमीची पूजा कशी करावी या दिवशी दूध उतू -दू घातले जाते तर हे दूध का उतू घालावे अशी रथसप्तमीबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा चला तर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात सर्वात प्रथम आपण पाहूया रथसप्तमी कधी आहे किंवा रथसप्तमीला पूजन केलं जातं तर ज्या महिलांना मकर संक्रांतीला अडचण आलेली असते किंवा सुतक पडलेलं असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यामुळे त्या मकर संक्रांतीच्या दिवशी पूजन करू शकत नाहीत तर मग रथसप्तमीला हे पूजन केलं जातं तर रथसप्तमी जा दिवशी जे आपण सुग पूजन करणार आहोत तर त्याचा शुभ वेळ काय आहे शुभ मुहूर्त काय तर ते आपण आता पाहूयात पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनटापासून सुरू होईल आणि सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे म्हणजेच तिथीनुसार रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे आणि सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंतच तुम्हाला सुगडपूजनसुद्धा करता येईल आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी सुगडपूजन कसं करायचं तर हे पूजन जसं आपण मकर संक्रांतीला सुगडपूजन केलेलं आहे सेम तसंच सर्व वस्तू जमा करून म्हणजे वाण आपलं जे शेतात पिकलेलं आहे ते सर्व ऊस बोरे ढाळे हरभरे ओंब्या हे सर्व जमा करून आपल्याला जसं आपण मकर संक्रांतीला पूजन करतो तसंच सेम सुगडांचं पूजन करायचंय जर तुम्हाला डिटेल हाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती मकर संक्रांतीचं सुगडपूजन कसं केलं आहे त्याचा व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता आणि पाहू शकता भारतीय संस्कृती परंपरामध्ये सण उत्सव व्रत वैकल्य यांना अनन्य साधारण महत्व आहे इंग्रजी नववर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो, तो म्हणजे मकर संक्रांतीचा तसेच मकर संक्रांतीचा सण सं हा आपल्याकडे तीन दिवस साजरा करण्यात येतो हे सर्वांनाच माहिती आहे भोगी संक्रांत आणि किंक्रात हा मकर संक्रांतीचा सण हा तसा आपल्याकडे रथसप्तमीपर्यंत साजरा करण्यात येतो हळदी कुंक हळदी कुंकू जे बायका करतात त्या रथसप्तमीपर्यंत आपल्याकडे हे केलं जातं तर ते हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत किंवा एखाद्या रविवारी वगैरे तुम्ही करू शकता किंवा सुगडपूजन हे रविवारी किंवा सप्तमी दिवशी सुद्धा तुम्ही करू शकता तर अशा पद्धतीने हे आपण सुगडपूजन या दिवशी करायचं आहे तर आता यापुढे आपण पाहूया रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती रथसप्तमी म्हणजे काय रथसप्तमीचे जे, जे निव्रत केले जाते तर ते कसे करावे त्याचे नियम काय आहेत नैवेद्य काय दाखवावा दान काय करावे दूध उतू -दू घालतात तर ते का घातलं जातं या पाठीमागे धार्मिक आणि वैज्ञानिक काय कारणे आहेत या याची संपूर्ण माहिती आपण आता यापुढे जाणून घेऊयात रथसप्तमी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी साजरा करण्यात येतो रथसप्तमी व्यतिरिक्त याला आचला सप्तमी माघ सप्तमी आणि सूर्य सप्तमी तसेच भानुसप्तमी आणि आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते असे मानले जाते की या तिथीला सूर्यदेव सात घोड्यासह रथावर स्वार होऊन अवतरले आणि संपूर्ण विश्व प्रकाशित केले संपूर्ण वर्षातील सप्तमी तिथीमध्ये ही सप्तमी सर्वोत्तम मानली जाते या दिवशी सु सूर्यदेवाची उपासना केल्याने जीवनात सुख सम्मान आणि आरोग्य प्राप्त होते सूर्याचे दर्शन ही सर्वात मोठी उपासना आहे असे वेदामध्ये सांगितले आहे सूर्य हा सूर्यमालेचा जीवनरक्षक तारा आहे या दिवशी प्रथमच सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पसरला होता असे म्हटले जाते म्हणून या दिवसाला सूर्यदेवांचा जन्मदिवस म्हणून आपल्याकडे साजरा करण्यात येतो सप्तमीच्या दिवशी ऋषी कश्यप आणि त्यांची पत्नी आदिती यांना सूर्यपुत्राचे वरदान मिळाले होते हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्याचा जन्म झाला होता आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्यदेव रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघालं सूर्यदेवाचं सामर्थ्य तर सर्वांना माहितच आहे पण पुराणातही याबद्दल अनेक कथांचा उल्लेख आढळतो हिंदू पुराण कथेनुसार एक महान एका महान राजाकडे त्याचे राज्य चालवण्यासाठी वारस नव्हता तेव्हा त्याने देवाकडे प्रार्थना केली प्रार्थनेनुसार त्याला पुत्रप्राप्ती झाली मात्र त्याचा जप पुत्र जन्मानंतर सतत आजारी पडू लागला तेव्हा त्या ते राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजापाठ करण्याचा सल्ला दिला त्यानुसार पूजापाठ केल्यावर राजाच्या मुलाचे आरोग्य सुधारले पुराणात सांगितल्यानुसार या दिवशी पूजापाठ केल्याने संतान प्राप्ती होते म्हणूनच या सणाला आरोग्य सप्तमी अथवा सप्तमी असेही म्हटले जाते रथसप्तमीच्या दिवशी आपण जी सकाळी लवकर सूर्यदेवांची उठून पूजा करणार आहोत तर ती पूजा कशी करायची हे आता आपण पाहूयात रथसप्तमी दिवशी सकाळी पहाटे उठून सूर्य करणे लाभदायक असते पहाटे उठून नदी तलाव अथवा विहिरीवर स्नान करावे शक्य नसल्यास एखाद्या नदीतून थोडंसं पाणी आपल्या घरच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने सुद्धा खूप आपल्याला लाभदायक ठरते त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ द्यावे सूर्याला अर्घ देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये दे स्वच्छ पाणी भरावे त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता आणि फुले समर्पित करावे सूर्याकडे चेहरा करून दोन्ही हात उंचावून सूर्याला अर्घ देत सूर्याचे नमन करावे सूर्य सूर्यमंत्र म्हणावा म्हणजेच मन ओम सूर्याय नम ओम भास्कराय नम असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे तुम तुमचे घर जर लहान असेल आणि इमारतीतून तुम्हाला हे सर्व करणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या तांबडामध्ये पळीनी पाणी सोडत हा मंत्र सूर्याकडे पाहत सुद्धा म्हणून तुम्ही अर्घ सूर्याला देऊ शकता त्यानंतर अर्घ दिलेले पाणी तुम्ही एखाद्या वनस्पतीला किंवा तुळशी वृंदावनालासुद्धा घालू शकता रक्तसप्तमीच्या दिवशी जी आपण पूजा करणार आहोत तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी आपल्याला ही पूजा करायची आहे तर मग तुमच्याकडे अंगणामध्ये छान सडा रांगोळी करून तुम्ही गावाकडे राहत असाल तर करा किंवा माझ्याकडे मी इथे गॅलरीमध्ये माझ्याकडे थोडासा स्पेस आहे तिथे जागा आहे तर मी तिथे असा एक चौरंग किंवा पाट अंतरला आहे त्याच्यानंतर मी एक ब्लाऊज पीस लाल कलरचा किंवा लाल कलरचा कपडा असेल तर तो तुम्हाला त्यावर अंतरायचा आहे नंतर सर्वात प्रथम तुम्हाला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे थोडाशा अक्षदाखाली ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू घालून मग नंतर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण दिवा सर्वात प्रथम आपल्याकडे प्रज्वलित केले असं म्हटलं जातं की दिवा हे आपली जी साधी बोळी पूजा आहे ते देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे तर त्यासाठी आधी खाव जे विड्याची पानं असतात ते ठेवायचे तर मला इकडे मिळाली नाही त्याच्यामुळे मी जे रामफळाची पानं होते किंवा तुम्ही आंब्याची पानं सुद्धा ठेवू शकता तर मी ती ठेवलेली आहेत त्याच्यानंतर थोड्याशा अक्षदा ठेवल्या आणि त्याच्यानंतर आपल्याला गणपतीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही ठेवाना गणपती बाप्पा म्हणून मी सुपारी ठेवलेली आहे त्याचीच हळदी कुंकू लावून मी फुलं वाहून पूजा केलेली आहे तसेच आपल्याला धूप दीप त्यांना दाखवून घ्यायचं आहे थोडेसे अक्षदा पण व्हायच्या आहेत तिळगुळ थोडेसे वाहून घ्यायचे आहेत तसेच तुमच्याकडे शेतातील जे आपल्याकडे फळ असतं ऊस बोरे जे असतील ते सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता पूजेसाठी आणि यापुढे आपण आता सूर्याची रांगोळी काढून घेऊ तर त्यासाठी मी अशी एक प्लेट ठेवलेली आहे आणि सूर्याची जशी आपण प्रतिकृती काढतो सूर्याची किरण असलेले तर जर तुम्हाला सूर्याचा रथ वगैरे काढता येत असेल तर तुम्ही तो सुद्धा काढू शकता तर मला जमत नाही त्यामुळे मी असं काही केलेलं नाही तर मी साधी सिंपल अशी सूर्याची किरण असलेली छानशी रांगोळी काढलेली आहे म्हणजेच मी काढत आहे आणि ते काढत काढतच तुम्हाला कारत मी पुढची जी रथसप्तमीची माहिती आहे ते सांगते आणि पूजा पण माझी इथे मी पुढे कशी केली आहे ती तुम्हाला दाखवते या दिवशी रांगोळीला म्हणजेच रथ असलेल्या रांगोळीला रथ काढून म्हणजे माझ्याकडे मी फोटो आहे म्हणून मी फोटो ठेवला आहे जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही रथाची अशी सूर्यदेवाचा रथ असलेली रांगोळी काढायची आहे तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला बरेच तुम्हाला व्हिडिओ मिळतील तुम्ही तिथे पाहून काढू शकतात नसेल तर तुम्ही अशी प्रतिमा जरी काढली सूर्यकिरणांची ती काढून जरी तुम्ही पूजा केली तरी चालेल काही प्रॉब्लेम नाही तर पण मात्र ही रांगोळी आवर्जून तुम्हाला या दिवशी काढायची आहे माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो या रथाला सात घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो या दिवशी आदित्य नारायणाची पूजा केली जाते सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रमा नऊ ग्रहामध्ये आहे सूर्य स्वयंप्रकाश असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात अशा या सूर्याला देव मानून त्याच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी होय सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे यांचा संदर्भ या सप्तमीला आहे सूर्याच्या रथात सूर्यलोक नक्षत्रलोक ग्रहलोक भूलोक नागलोक सूर्यलोक आणि स्वर्गलोकाजवळी शिवलोक या सप्त लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते देव देवळात असल्यामुळे प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याला रथ सूर्याच्या रथाला आहे त्यामुळे रथसप्तमी या रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचीही पूजा केली जाते रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालावे पाटावर किंवा रथा पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी त्याला लाल फुले व्हावीत सूर्याला प्रार्थना करून सूर्यनमस्कार घालावा म्हणजेच ओम सूर्याय नम ओम भास्कराय नम असं म्हणत सूर्याला अर्घ द्यावे आणि गुळखोबऱ्याचा खिरी पुरीचा नैवेद्य दाखवावा सूर्यदेवाच्या रथाला असणारे सात घोडे सप्ताहातील सात वार व सात वार दर्शवतात तसेच बारा चाक्या आहेत सूर्य सूर्यदेवांच्या रथाला बारा चाक्या आहेत त्या बारा राशी दर्शवतात या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्याची पूजा सुद्धा या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी केली जाते त्यामुळे तुम्ही या दिवशी पु प्रत्येक वाट्यामध्ये बारा धान्य भरायचे आहेत आणि बारा धान्याच्या राशी आपल्यात हरभरा ज्वारी गहू बाजरी डाळ हरभरा तूर डाळ जे आपल्याकडं डाळी वगैरे आहे त्या अशा बारा राशी तयार करायच्यात आणि त्याचीही पूजा या दिवशी केल्याने शुभ मानले जाते तसेच या दिवशी विशेष म्हणजे अंगणामध्ये जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर हे नक्की करा अंगणात गोऱ्या पेटून त्यावर एका सुगडामध्ये किंवा बोळक्यामध्ये दूध उतू जाईपर्यंत तापवलं जातं किंवा त्या सुगड्यामध्ये दूध थोडी साखर आणि आपला भात पण शिजवला जातो आणि तो अग्नीला समर्पण होईपर्यंत त्याच्यामध्ये म्हणजेच दूध उतू जाईपर्यंत ठेवला तापवला जातो आणि त्यानंतर जे उरलेलं सुगड्यामधील दूध किंवा खिचडी आपण जे भात शिजलेलं आहे प्रसाद म्हणून सगळ्यांना दिला जातो रथसप्तमीच्या दिवशी दूध तापून त्याचा प्रसाद म्हणून आपण त्या दूध म्हणून तोचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो तर त्याचा आरोग्याशी रिलेटेड काय फायदा आहे रथसप्तमीच्या दिवशी सूर्य सूर्याच्या किरणातून प्रक्षे प्रक्षेपित होणाऱ्या ज्या तेजत्वात्मक लहरी दुधातून सुगडाभोवती निर्माण होणाऱ्या कोशाकडे आकृष्ट झाल्याने ते दूध प्रसाद म्हणून आपण ग्रहण केल्याने आपल्याला आरोग्यासा आरोग्यासाठी आपल्या भरपूर प्रमाणात फायदा होत असतो म्हणून या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी तो प्रसाद सुगडामध्ये जे आपण दूध दुतू घातले तो ग्रहण करणेसुद्धा आपल्या आरोग्याशी आरोग्याला खूप फायदेशीर आहे तसेच रथसप्तमीला सूर्य सहस्रनाम सूर्यशक्ती आणि गायत्री मंत्राचा जप करणेसुद्धा शुभ मानले जाते आपल्याकडे रथसप्तमीचे व्रत हे सात दिवस करण्यात येते तर माघ शुक्ल प माघ शुक्ल पक्ष प्रतिपदापासून ते माघ शुक्ल पक्ष सप्तमीपर्यंत हे व्रस व्रत सात दिवस आपल्याकडे करण्यात येते सात दिवस उपवास करून रथसप्तमीला या व्रताचे उद्यापन केले जाते तर उपवासामध्ये तुम्ही दिवसभर फळे वगैरे खाऊ शकता आणि संध्याकाळी उपवास सोडू शकता तर असं हे सात दिवस हे व्रत आपल्याकडे केलं जातं तर असं साधं सोपं हे सिंपल व्रत आहे आणि रथसप्तमीच्या सप्तमीच्या दिवशी आपण हे व्रताचं उद्यापन करायचं म्हणजेच तुम्हाला दान धर्म या दिवशी जे काय करायचे किंवा ब्राह्मणाला शिदा वगैरे द्यायचा आहे तर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी देऊ शकता तर दानामध्ये काय देऊ शकता तुम्ही खिचडीसाठी तांदूळ डाळ खिचडी बनवण्यासाठी किंवा दूध देऊ शकता किंवा अजून कपडे वगैरे तुम्हाला द्यायचे असतील वस्त्र वगैरे तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता तसेच खाण्याचे पदार्थ तिळगुळ वगैरे गुळखोबरं हे हे बरेच पदार्थ तुम्ही दान करू शकता या दिवशी दान केल्यानं बरंच पुण्य मिळतं तर या दिवशी पूजा करण्याचं कारण असं असतं की आपण या महिन्यामध्ये जे सूर्यकिरणाची की सकाळी उठून पूजा केल्यामुळे जी किरणं असतात कोळी कोळी ते आपल्या अंगावर पडून आपल्याला त्यातून व म्हणजेच आपल्याला शरीराला हवे हवेसं पुरेसं असं डी जीवनसत्व आपल्याला या किरणातून मिळत असतं आणि त्यामुळे ता, ही सकाळी सकाळी लवकर उठून हे सूर्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे पूर्वीपासून पडली असावी तर इथे मी रथसप्तमीची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे व्रत कसं करायचं रथसप्तमी कधी आहे क सुगडपूजा कशी करायची तर रथसप्तमीची पूजा ही या दिवशी कशी केली जाते रथसप्तमीचं व्रत कसं करायचं त्याचे नियम काय नैवेद्यता काय दाखवायचा दान काय करायचं दुधू ऊतू घातल्याने काय होतं ते सर्व हे या सर्वांचे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी इथे केलेला आहे तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल हेल्पफुल तुमच्यासाठी ठरला असेल तर व्हिडिओसाठी नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन जरूर ऑन करा करा जेणेकरून असेच छान छान नवनवे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येतील चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद